अरे मंजुळा, शांता आली होती बोलवायला.
कशासाठी बोलवायला जी?
वाण घ्यासाठी म्हणत होते.
हा, बरोबर आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल त्याच्या घरी. का सांगितलं आता मग?
का सांगीन, वावरात गेली आहे म्हणलं.
तुम्ही ना कशाला सांगितलं वावरात गेली आहे म्हणून?
तर का सांगितलं असतो हं? तुला म्हटलं नको जाऊ म्हणून, तर तू ऐकते का?
बरं झालं ना गेली तर, बंदर आले होते ना. तुम्हाला काय मेहनत करून लावते मी, तुम्ही बस आपला दुकानच पाहता. नाही राहिली असते तर सगळा बुरबार केला असता बंदराईना. राहू नाही का करू म्हटले, मी काही वानगीन देते का? अहो ना पहा, तुम्हाला म्हटले मी वानाचं सामान दुकानामध्ये ठेवा म्हणून आणून, ऐकले नाही. हं, किती गिराईक वापस गेले.
अरे राहते तर घेत नाही ना काही नाही. आणि या वर्षी नाही आणलो तर मन म्हणाले मग दरवर्षी ठेवतो तर हा नाही आहे ना तो नाही आहे असे लावतात, मग पैसाही नाही निघत. त्या वर्षीच्या त्या वर्षी विकते माणूस आणि जे त्याच्यातही प्लास्टिकचे राहतात तर फुटणं फाटवतात. आता प्लास्टिकची वस्तू घ्यायला नाही पाहत. मग नेला तरी कोणी कोणी साबण, निरम्याचे पॉकेट, शॅम्पू पुड्या.
हो का म्हणता जी?
हो, नेला नेला. ते 10 रुपयेवाले साबण नाही का आंघोळीची, डेटॉल साबण, ते घेऊन गेल्या. अजून निरमा पॉकेट 10 वाले, अजून ह्या शॅम्पू पुड्या घेऊन गेल्या कोणी कोणी.
हो का?
हो, ज्यांना भांडे पाहिजेत होते त्यांनीच नाही नेला. ते टोलीवर जास्त नेला, टोलीवरच्या बायांनी जास्त नेला. चालली जा ना शांताच्या इथं. दोन वेळा सांगितलं काकू येतील तर पाठवाल, काकू येतील तर पाठवाल म्हणून.
कधी आली होती ते शांता बोलवायला?
आली होती 11:30 वाजेकडे.
आता तर किती वाजले जी? 2 वाजले ना. आता कुठं झाला असेल त्यांच्या घरच्या हळदी कुंकू.
हो तर घरी तर असेल ना शांता, जाऊन पाहि ना, नाही तर मग म्हणेल आली नाही आली नाही म्हणून तुला. तू बोलावते शांताला तर येते ना, आता मानाने बोलावलं तर जा ना.
तर साडी सुडी चेंज करावं लागेल बापा.
चांगलीच तर साडी आहे, या साडीला का झालं?
हो, आता हे घरी घालतो साडी नाही, या साडीवर जाऊ काही सांगता तुम्ही. आता वावरातून आले तर चांगले हात पाय धुतो, केस बिस पावडर बिवडर लावतो मग साडी चेंज करतो मग जाते.
जा बापा. मंजुळा थोडासा चहा बनवून घेशील.
बघा आता मग मला वेळ नाही होईल का जायला? हं? आता चहा ना चुवा म्हणून राहिल्या बनव म्हणून.
अरे मांडून दे गॅसवर आणि मग हात पाय धु. हं? शिजते तोपर्यंत, शिजला की आवाज देऊन देशील, नको आणशील इकडे.
हो ठीक आहे ठीक आहे. मस्त हुशारा सगळे जणी. हा मस्त हुशारा. मी नाश्ता देत होती तर आमच्या घरी नाही नाही केले. तसं काही नाही शांताताई, मगाशी ना भूकच नव्हती. हं? जेवण केली आणि आली तुमच्या इथं. आता किती, आता 2-2:30 वाजले. आताही भूक नाही आहे म्हणा, चिवडा खायची तर अजिबात इच्छा नाही आहे. पण आता आणलं तर आता का अपमान करायचा का असा? मग मी पण आणायला पाहिजेत होता बापा. नाही नाही शांतताई, खाल्लोच नसतो आम्ही. रजनी काय झालं? हं? आवाज नाही बापा, थोडासा जोरात बोल, घुनड घुनड नको बोलू. काही नाही ताई, आता या दुर्गा ताईला म्हणत होती की इथला हळदी कुंकू झाला की आमच्या इथं येतील म्हणून. पहिले आमच्या घरी येतील ना, मग तुझ्या घरी येतील. नाही नाही, आता कोणाच्या घर पडते आधी आमच्या घर पडते ना. हं? आधी आमच्या घरी येतील सगळे जणी, तुम्ही पण आमच्या घरी या, मग नंतर तुमच्या इथं. नाही नाही कावेरी, आधी आमच्या घरी येतील. ह्या गल्लीनं गेला तर मग आमच्या घर पडते ना, दुसऱ्या गल्लीनं गेला की. नाही हो रजनी, माझ्या घर पडते आधी. बघितलं सरपंच ताई कशा करून राहिल्या तर. आता का सगळ्यांच्याच घरी जायचंच आहे ना, हळदी कुंकू घ्यायचंच आहे. आज नाही होईल घेऊन तर उद्या जाऊन. हो ना बापा. काऊन दुर्गा रजनी काऊन हं, शर्यत लावले का कोणाच्या घरी आधी ना कोणाच्या घरी नंतर म्हणून? आता लाईनशीर पकडा. हं?
आता कुंताच्या घर झाला की मग कोणाच्या घर येते? ह्या सूर्यकांताच्या घरी येते, मग सूर्यकांताच्या घरी, मग त्याच्यानंतर कावेरीच्या घरी. असा लाईनशीर पकडायचा बाबा. आज नाही होईल प्रत्येक घरी हळदी कुंकू तर उद्या होईल. हां दुर्गा, का कुठं जायचं आहे वणी बिनीवर उद्या? नाही नाही सरपंच ताई, कुठं जायचं वगैरे नाही आहे. तर मग काहून असे बोलून राहिले? आमच्या इथं आधी, आमच्या इथं आधी, सगळ्यांच्या घरी जायचंच आहे ना वाण घ्यायसाठी. सरपंच ताई, पण आमच्या इथं नाही बाबा आता. काहून हो सूर्यकांत? हं? काहून तू हळदी कुंकू नाही देत का? नाही नाही, हळदी कुंकू देते मी, पण आज नाही आहे आमच्या इथं हळदी कुंकू, उद्या ठेवीन मी. मी तर म्हणत होती बापा, आता कुंताच्या घराकडून गेला की आधी तुझ्या घरी येते तर तुझ्या घरी जाऊ, तर तू नाही म्हणून राहिली. काहून तुझी तयारी बियारी नाही झाली का? नाही नाही ताई, तयारी बियारी का करायची आहे? तयारी बियारी आहे सगळी. हं? तिरगुळ वगैरे सगळंच आहे, पण माझ्या वानाचं सामानच नाही आहे ना. काल सांगितली मी ह्या मंटूच्या पप्पांना, विसरली म्हणतात आठवण. असं का? हो चालते ना, उद्याही चालते. आज का सगळे घरं होत नाही, एका घरी एक तास तर लागतेच. मला माहीत नव्हतं कोणता वहिनी वगैरे काल गेल्या म्हणून, नाही तर यांच्याकडेच सांगितली असती मी वानाचं सामान आणायला. हो बाबा, माणसांना काही वस्तू सांगितल्या तर त्यांच्या लक्षातच नाही राहत. आमच्या इथं तसंच आहे. मग मी काही सांगते तर 2-3 वेळा फोन करून आठवण करून देते, तेव्हा कुठं तो सामान येते. हो मी पण आता फोन करीन, नाही तर अजून आजही आणतात की नाही आणत. हो लावून घेशील फोन, लावून घेशील. बाबा करा ना नाश्ता करा ना. हं? गोष्ट सांगून राहिले. नाही नाही, दोन्ही कामं सुरू आहेत आमचे, नाश्ताही करणं चालू आहे आणि गोष्टी पण सुरू आहेत. तू नाही घेतली ना, तू पण घे ना नाश्ता. नाही नाही ताई, मी घरी नाश्ता नाही करत. काऊन? आता अजून 3-4 घरं बाकी आहेत ना, हं? तिकडे करू नाही का नाश्ता? वा रे वा, मस्त काम आहे तुझ्या तर. आपल्या घरचा नाश्ता कधी माणूस खाते. कोणता ताई, लड्डू मस्त छान जमले तुमच्या इथले. मी बनवली तर जमलेच नाही काऊन तर. काऊन गुड नसेल बरोबर. ह्या काकाच्याच तर दुकानातला गुड आहे, आमच्या इथं तिथलाच तर गुड आहे ना. मग पाक वगैरे बरोबर आला नसेल. हो तसा काही असेल, जमले वगैरे म्हणा, पण नंतर मग मोकर पडला. एकही असं सगळं लाडू राहिलाच नाही, पूर्ण खुले खुलेच झाले. बनवली तेव्हा छान जमले. मुरमुरे नरम वगैरे असतील, वाढले नसतील बरोबर. हो तसा काही असू शकते. आता ह्या मकर संक्रांतीच्या वेळेस दोन त्याच्या आधी कुठं ऊन होती. हो बाई, माझ्याही हातचे चांगले लड्डू जमत नाही. मी शांतताईला बोलवली बाबा लड्डू बनवायसाठी. माझ्याही हातचे चांगले आधी जमत नव्हते. शांतताईनंच सांगितलं मला असा असा करायचा म्हणून, तर आता ना नाही बिघडत. इंदूला म्हणते मी, तर इंदू ऐकत नाही, तुम्हीच करून द्या, तुम्हीच करून द्या म्हणते. दरवर्षी का मी हिच्या घरी लड्डू बनवायलाच जाईन का? का होते तर शांतताई हां याल तर? काऊन शांताराम भाऊ नाही म्हणतात का यासाठी? नाही नाही, तसं काही नाही आहे. नाही नाही, तसंच असेल म्हणूनच तर. नाही नाही, फक्त विचारावं लागते त्यांना, इथं जाते तिथं जाते म्हणून. नको जाऊ काही म्हणत नाही. कोणता काकू नाही दिसून राहिल्या ना तुमच्या इथल्या, कुठे गेल्या? त्या डॉक्टरकडे गेल्या आहेत. काऊन कोणता का झाला सुलका काकूला? पायाची नसच लागली म्हणत होत्या, उठल्या तेव्हाचे मार बोंबलत होत्या, माझा पाय गेला, माझा पाय गेला म्हणून, तर घेऊन गेले आहेत हे डॉक्टरकडे. हो बापा, आता वयही झाली ना त्यांची.
ह्या वयामध्ये हा दुखेल तर तो दुखेल. हां, पण आमच्या इथल्या आईच्या जास्तच आहे. ते म्हणतात ना, जेवढा सुख राहते तेवढा दुःख, तर बरोबर आहे. नाही हो कुंता, तसा काही नाही. आता दुखत असेल तर का करतील ते आपण? त्यांच्या हाताच आहे का? माझी सासू तर ह्या काकूपेक्षा तर लहान आहे ना, हं? तरी तर माझी सासू बोंबलते, माझी कंबर गेली तर माझा हात गेला तर माझा पाय गेला म्हणून. बस हे कावेरी का वाटच पाहते का तर माहीत नाही, हं? जिथं जिथं मिळाला चान्स तिथं टांच मारायला मागे पुढे पाहत नाही. ते गंगू मावशी तेवढे कामं करते तरी तिच्या मागेच लावते हे. नाही हो कावेरी, हं? तुझी सासू कामं बिमं करते? जेव्हा पाहिला तेव्हा कामच करताना दिसते. दाखवते लोकांना मी कामं करतो म्हणून. चला ना बापा, पटापटा संपवा हं? अजून जायचं आहे ना, बाकीचे घर आहेत हळदी कुंकू घ्यायचे. हो बापा, आता इथं नाश्ता केला, आता नाश्ता नाही करत. मग वाटल्यास एखाद्या दिवशी जाऊ नाश्ता करायला, नाही का? हो, तुला तर खूप वेळ मिळते नाही सूर्यकांता, हं, नाश्ता करायसाठी यायला? बोलवतच नाही ना, हं? तुम्ही बोलवता का? येते नाही तर का तुम्ही? हो माहीत आहे, ते ब्लाऊज पकडून येते काच बटन करायला. बघा शांतताई, हां, मी आता ब्लाऊज पकडून जाऊ की कशी जाऊ? जाते ना मी, आता माझा धंदाच आहे तर का करू बापा? हो हो सूर्यकांता, बरोबर आहे. बापा ताई, मी येते म्हटली तरी, जा म्हटली तरी तुला काहून वापस आली तर? अरे जात होते मी तर हे मंजुळा काकू नाही का आमच्या घराकडे जात होत्या, तर मी म्हणले कुंताच्या घरच्या घेऊन घ्या हळदी कुंकू, मग आमच्या घरी जाऊ म्हटली. हो का, बरं झालं आणली तर ताई. हो, काकू या मोडीमध्येच भेटली. मग बाकी बायांना म्हटले जा तुम्ही तोपर्यंत, कावेरीच्या घरी गेल्या त्या सगळ्या जणी. येतो म्हटले मी पटकन काकूला हळदी कुंकू देऊन. तू देऊन दे पटकन हळदी कुंकू काकूला, मग आमच्या घरी नेतो. नाही नाहीच म्हणत होते काकू. तर ह्या सगळ्या जणी कावेरीच्या घरी गेल्या का? हो हो, कावेरीच्याच इथं गेल्या. हं, मी म्हटले आता हे भांडे गिंडे जमा करून ठेवते, पसरले आहेत तर मग आल्यावर घासीन म्हटले भांडे. ह्या नवीन साड्यावर कामही करून नाही होत, तरी समोरून हाल झाडली. हं, सगळं सांडला होता ना. अन नाश्त्याचा केला का मग वेळ होतेच ना. आता आमच्या इथला हळदी कुंकू पटकन झाला, हं, अर्धा तासात नाही तर झाला. आता इथं नाश्ता नुसत्याचा झाला तर कसा एक तास लागला. अजून चहा नाही म्हणाले तर वेळ वाचला, नाही तर अर्धा तास अजून गेला असता. हो, आता कावेरी ताईच्या इथं चहा पिऊ म्हणाले ना, नाश्ता बिस्ता नाही करू म्हणाले तिथं. हो, तर म्हणून म्हणतो पटकन दे काकूला, मग मी नेते काकूला आणि मग जाऊ मग सोबतच मिळून. हो ना ताई, तसंही जमते. ताई बस ना काकूसोबत, मी आणते पटकन हळदी कुंकू. हो हो, आण आण, लवकर आण. शांताई गेली तर पक्कीच लटकली ना तिकडे. चल, इकडे बसण्यापेक्षा तिकडेच जाते मागे. एकटी तर आहे मी इथं, मोठी बाई नाही दिसून राहिल्या, कुठं गेल्या तर. शांता, आता येतच होतो मी तिकडे. इथे एकटी बसून का करू म्हणत होते ना, येतच होती आता. येऊन राहिली कोणता येत आहे. ते भांडे वगैरे जमा केले की नाही? ह्या मोठी बाई नाही दिसून राहिल्या ना, कुठं गेल्या तर? घरी आहेत की नाही? त्या डॉक्टरकडे गेल्या खरं काकू. काहून, तब्येत बरी नाही आहे का? हां, पाय काहीतरी दुखते म्हणत होती, हे कोणता सांगत होती. आता गेले आहेत म्हणे. हो, आता थंडी बिंडीचा असेल बापा. ओ बापा, मी नाही येत म्हणलो तर हे तुझ्या काकांनी लावलं माझ्या मागे. शांतानं दोन वेळ सांगितलं, जा जा, बरं झालं ना काकू आले तर. हो, पण आता पाहि ना, तू जात होती तिकडे हळदी कुंकवाला, वापस यावं लागला ना तुला. जाईन ना काकू, आता तुम्ही आमच्यासोबतच चला. हट, नाही येत बापा, काही ते बोलवायला आली का? नाही, बोलवायला नाही आली, कोणीच बोलवायला नाही गेले, फक्त मीच गेली. मग आता आमच्या घरून सगळ्यांनी चला चला केला. आता कावेरीने म्हणलं ना तरी काकू आमच्या घरी याल म्हणून. हो, आता मी दिसली म्हणून म्हणलं. तसंच राहते ना काकू, आता सगळे बोलवायला नाही जात, मीच फक्त गेली होती, कुंताई नाही आली होती. आता आमच्या घरूनच मग कुंताने इकडे आणला सगळ्या बायांना. काही नाही होत, मान नाही राहत इथं. हो, तो तर आहे म्हणा, पण कसा मी काही वाण वगैरे देत नाही, त्याच्यामुळे मला जाऊसा नाही वाटत. वाण नाही देत म्हणून का झाला, सुवासिनी बायांचा हळदी कुंकाचा मान राहते. बघ बाबा कुंता, मी बोलवली नाही तरी मी आली तुझ्या घरी. नाही नाही काकू, तसे म्हणा नको, मी कोणालाच बोलवायला नाही गेली. ताईच्या इथं जे जे आलं त्यांना चला म्हटले घरी. आणि ताई गेली होती ना बोलवायला, मी आली असती, पण माझ्या सासूची तब्येत बरी नव्हती, त्यांना चालूनच नव्हता होत. मग मला ना काकू घरी कामच झाले, मी कोणालाच बोलवायला नाही गेली. ताईच्याच तर इथं गेली तर सगळ्या बाया येऊन गेल्या होत्या. ताई फोनवर फोन करत होती, ये ये म्हणून. नाही नाही, मजाक करून राहिली, मजाक करते. जास्त मोठा तर नाही लावली बाबा कोणता? नाही ना काकू, छोटीशीच टिकली लावली, नाही लावली मोठा. का माहित नाही काकू, तेवढे मोठे काकाजी आहेत आणि छोटीशी म्हणतात टिकली लावायला. हं? चांगला मोठा कुंकू लावावा. नाही लावतो वगैरे, पण पाहि ना कुंताच्या कपाळावर हं, केवढा मोठा झालाय. आता सगळ्यांना हळदी कुंकू लावली ना काकू, तर मग त्यांनी मला पण लावला, तर तो मग होते मोठा. हो, बरोबर आहे. कुंता, उखाणा घे, उखाणा. का काकू, तुम्ही आधी आले नाही हं, उखाणा घेतली. आमच्या इथं पण झाला उखाणा, शांताताईच्या पण इथं घेतली उखाणा. घेतली असेल ना, पण मी होती का नाही? मग आता घ्यावा लागेल तुला. अरे बाबा काकू, दोनच पाठांतर केली होती मी. हो, माझ्याजवळ नको सांगू तू. कसाही म्हण, जसा येते तसा म्हण, पण न म्हण बाबा. एका शर्यतीवर म्हणते. कशाची शर्यत? मी उखाणा म्हणते, पण तुम्हाला पण म्हणावं लागेल उखाणा. मला कुठं उखाणे येतात बाबा. आता तुम्ही वाण गिन वाटता, तुम्हाला उखाणे येतात, मला नाही येत. नाही नाही काकू, तुम्हाला येतात. बरं बरं, म्हणीन मी. म्हण तू आधी म्हण, उखाणा घे, नाव घे, नाव घे. ठीक आहे, ठीक आहे. पायात जोडवे ही पतीची खूण, पायात जोडवे ही पतीची खूण, रमेशजीचे नाव घेते शामरावजीची सून. वा, मस्त म्हटली हा कुंता, छान. हो कुंता, खरंच मस्त, छान छान उखाणा म्हटले. चला काकू, आता तुम्ही म्हणा. नाही बाबा, मला नाही येत. नाही नाही काकू, असा कसा? हा, कुंताला म्हणायला लावले, आता तुमच्याकडून होऊ द्या एक. नाही काकू, तुम्हाला म्हणावंच लागेल. येतात तुम्हाला, मला माहीत आहे. मला तुमच्यासारखे नवीन नवीन नाही येत बापा, पुराणे पाराणे येतात. काही नाही होत ना काकू, तेच छान राहतात. ठीक आहे बाबा, कसा बसा म्हणते हा. जन्म दिला मातेने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, आणि मी महादेवरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. वा काकू, छान म्हटले तरी हं? कसा बसा येते म्हणत होते, छान मस्त म्हटले तुम्ही तर. बसा काकू, नाश्ता आणते. नाही हो कुंता, नाश्ता बिस्ता राहू दे हं? त्या बाया गेल्या ना तिकडे हळदी कुंकवासाठी. आता पटकन शांताच्या इथं घेते हळदी कुंकू, नंतर येईन नाश्त्यासाठी, राहू दे आता. हो हो काकू, चला चला, आमच्या घरी चला, मग तिकडे जायचं आहे अजून. पण याल काकू हं, नाश्ता करायसाठी? हो ना, येईन येईन. आता तुझ्या सासूच्या भेटीसाठी यावं लागेल हं? डॉक्टरकडे गेली आहे म्हणते ना? हो, त्यांचा खूप पाय दुखत होता म्हणून गेले आहेत. येईन मग भेटीसाठी, तर मग नाश्ता पण करेन.
अरे वा रुक्मिणी, एक नंबर, मस्त छान दिसून राहिली.
खरंच जसते नाही साडी माझ्यावर?
हो हो, मस्त. चालली कुठं तर तू?
अहो, वाण घ्यायसाठी. हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे ना, तर चालली.
कालच तर ठेवली होती ना तू हळदी कुंकूचा कार्यक्रम घरी?
हो, मी घरी ठेवली होती काल, आता आज जाते घ्यायसाठी.
अरे, ताईचा फोन आला होता.
का म्हणत होते ताई?
तुला बोलवलं आहे हळदी कुंकूसाठी.
हो का?
लावून घेशील मग ताईला फोन, बोलून घेशील.
हो हो, नंतर लावेन ना.
धनपाल, अ धनपाल, आहे का घरी?
अहो, कोणतरी आवाज देत आहेत ना.
ओ धनपाल. हो हो, येतो येतो.
आई कुठं गेल्या तर माहीत नाही, घरी नाही आहे. एकटी जायलाही बरं नाही वाटत. आईंना सोबत चल म्हटली असती तर. बाजूच्या काकूच्या इथं गेल्या असतील, जाऊन बघते. आई कुठं गेल्या होत्या? आता येतच होती मी तुम्हाला बघायला. मला बघायसाठी कशाला बापा? आणि आजही तयारी करून आहे. आजही येत आहेत का बाया हळदी कुंकूसाठी? नाही नाही आई, आज नाही येत आहेत. झाला ना, कालच दिली ना मी सगळ्यांना हळदी कुंकू. काल आल्या होत्या ना बाया, तर त्यांनी यायला सांगितलं आहे आज, तर जाते म्हटली. असं का, त्यांच्याकडे चालली का? हो, तर आई करा ना तुम्ही तयारी, चला ना तुम्ही पण. मी नाही येत बापा, मी नाही येत. मी काही वाण वगैरे देत नाही कोणाला. हं, मी नाही येत. आई नाही देत, पण माझ्यासोबत चला ना. एकटीला बरं नाही वाटत एकटा एकटा जायसाठी. एकटी कशाला जाते तर? एखाद्याला घे सोबती. हं, जा मग मिळून. कोणाला सोबती घेऊ आई? मी विचारली नाही कोणाला ना काही नाही. तुम्ही चाले असते तर बरं झालं असतं. नाही बापा, मी बुड्ढा माणूस येऊन का करू तिथं? तिथं सगळ्या जवान जवान बाया आणि मी येते तिथं कशाला होतं? नाही आई, तसं काही नाही राहत. तुमच्याही वयाच्या बाया राहतात. आता काल आपल्याकडे हळदी कुंकू होता तर आल्या होत्या बाया, तर होत्या ना तुमच्या पण वयाच्या बाया? हो, होत्या वगैरे. रुक्मिणी, त्या निरंजनासोबत जा ना, ते इथं तयारी करून राहिली. कोण, निरंजना ताई येत आहेत का हळदी कुंकवासाठी? हो ना, तयारी करत होती बापा, दिसली मला. मी आता तिच्या सासूजवळच बसली होती. हो, तर म्हटलं का तुम्हाला काही? नाही, काही म्हटली वगैरे नाही, पण तयारी करताना दिसली मला. येऊ का विचारून? हो आई, या बरं विचारून. मग आम्ही दोघी जणी चालली जाऊ. हो, येते येते.
अरे रुक्मिणी.
काय आहे जी?
मी म्हणलं गेली का का बापा? आहे, इथंच आहे.
का म्हणता?
2 कप चहा मांड बरं पटकन.
उठ बापा, आता जाते म्हटले तर तुम्ही चहाचा आणले.
जायची आहे ना, मांड ना पटकन चहा मांड ना. 2 कप शिजवायसाठी का लागते? बनव लवकर.
कोण आले आहेत तशी?
ते मित्रच आहेत. ठेव पटकन चहा.
हो, ठेवते. मग असं आहे आमच्या इथं. हं, आता तयारी केली आहे मी, तरी चहा बनव म्हणून राहिले मला. कधीचाच आहे यांचा असा. हं, कुठं जाते म्हटले की बरोबर कामं आणतील, सांगतीलच कामं. पण असे नाही म्हणत की आता आई आहे तर आईला सांगीन चहा बनवायला. हं. रुक्मिणी, ओ रुक्मिणी, कोण आवाज देते बापा? हो, आली आली. अरे काकू, या ना, या, बसा. नाही हो रुक्मिणी, बसत गिसत नाही. बसा ना काकू. आई त्या निरंजना ताईच्या घरी गेल्या आहेत, येतील आता, येतच असतील. अहो, तुझ्या सासूकडे काही नाही आली मी, तुझ्याकडेच आली. हो का? बोला ना तर मग. माझ्या सुनानं हळदी कुंकवासाठी बोलवलं ना तुला. ताई आहेत का तुमच्या इथल्या? हां, काल तर आल्या नाही ना आमच्या घरी.
काल ना ते सामान घ्यायसाठी गेली होती, घरी नव्हती. आली होती, तुझी सासू आली होती सांगायसाठी. तर नातवाचा आता पाचवा बोरनान करून म्हणते, तर कपडे घ्यायसाठी गेली होती आणि वानाचा सामान पण आणायचा होता तिच्या. तर काल सायंकाळच झाली मग यासाठी तिला. येईल ना, आज वेळ मिळेल तर आज येईल, नाही तर उद्या येईल. हो ठीक आहे ना काकू, तर किती वाजे यायचं आहे? झालाच आहे सगळं, आता बाय आल्या का बस चालूच होईल. आता कुठं जा, कोणाच्या इथं जात होती का हळदी कुंकवाला? हो, काल आता आमच्या इथं आल्या होत्या, त्यांनी बोलवलं तर आता जात होती मी. हे निरंजन आहे का घरी? आहेत ना, त्या घरीच आहेत. हो, तर तिच्यासोबतच ये, तिलाही सांगतो हं? हो हो काकू, ठीक आहे ना, येते येते. बसा ना काकू, हं, चहा घ्याल? नाही नाही, आता चहा वगैरे नाही घेत, वेळ होईल ना, सांगायचं आहे पटापटा बायांना. नातवाचा बोरणा नाही म्हणते, पैसे पकडावं लागेल बापा, पैसे नाही धरले मी.
रुक्मिणी, झाला का चहा?
हो नाही झाला, त्या काकू आल्या तर त्यांच्यासोबतच बोलत होती आता. थांबा थांबा, ठेवते ठेवते.
ठेव ना बाबा, आतापर्यंत तर शिजून गेला असता. मगाशीच सांगितलं तुला ठेव म्हणून.
का झाला रे धनपाल?
काही नाही आई, ते माझे मित्र आले आहेत तर चहा बनव म्हणलं हिला.
तर बनवते ना तर.
नाही आई, मगाशीच सांगितलं अन बनवायची चहा आतापर्यंत.
का आजी, किती वेळ झाला सांगितलं तर जातच होती चहा ठेवायसाठी, तर त्या काकू आल्या, तर काकूसोबतच बोलत राहिली. आता नाही बोलली असते तर का म्हणाले असते? थांबा ना आता 5 मिनिट, 5 मिनिटात होते, थांबा.
हा, लवकर बनव.
रुक्मिणी, त्या निरंजनाची तयारी झाली, जा तुला लवकर बोलवून राहिली. आई पण यांनी चहा ठेवायला सांगितलं ना. मी बनवतो चहा, मी बनवतो. ते निरंजना म्हणत होती त्या डालीच्या मम्मीचा फोन आला होता म्हणून लवकर या म्हणून हळदी कुंकवासाठी, मग ते बाहेर जाणार आहे खरा, तर तिथला घेऊन घेऊ म्हणे मग. हो का? आणि आई ते आता काकू पण आल्या होत्या ना, भेटल्या का तुम्हाला? हो भेटली ना, भेटली. हो सांगत होती घरी गेलो म्हणून. तर तिच्या नातवाची लूट आहे म्हणे, तर पैसे धरून घे. हो धरते आई, एक काम करते मी चहा ठेवून देते आई, मग बघाल तुम्ही. हो तशी कर मग.